नमस्कार मित्रांनो, मी कोकणी पंकजमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. <coughs> तर मित्रांनो, आम्ही आज चाललो माडबन बीच का समुद्र किनारा. हे बघा, हा रस्ता आहे आतमध्ये जायला. अणुऊर्जा प्रकल्प तिकडे आहे, होणार होता तो कॅन्सल झाला. तर आता आम्ही, मी आणि आदू आहे आणि बाकीचे सगळे गेले त्या रोडने. आम्ही पेट्रोल भरायला म्हणून इथे आलो आहे. तर तुम्हाला दाखवतो माडबनचा समुद्र, तर खूप छान आहे. चला तर आपण आता माडबनच्या समुद्रावर जाऊया. तर ही गाडी आपण चाललो. तर मित्रांनो, आपण फायनली पोचलो आहे माडबन समुद्रावरती आणि खूप असं निसर्गरम्य आहे, भारी आहे. खूप लोक येतात या साईडला. आणि आम आपली पोरं हे बघा बसलेली दिसत आहेत. आता बघूया त्यांना. गाडी लावतो बसले. हाय, हे बघ भीक मागे तिकडे बसलेले आहे. इकडे लावतो गाडी. ही गाडी ये. ए मुंबई ना आहे कधी एकदम खड्डा. हे तिकडे ना मोबाईल कशा घेतला? मी भिजणारच वाटत आता मित्रांनो. मेला भिजलाय. मध्येच मध्ये खड्डे, अरे खड्ड्यात मध्ये मध्ये खड्ड्यात रे मध्ये मध्ये.
हे आमचे सगळे फंटर झांशीतले. ऐ गोव्यासारखा फिलिंग येतो. आणि समोर दिसतोय ना तो विजयदुर्ग किल्ला, आणि या साईडला आमचं गाव आहे, हे माडबन गाव, इकडे आमचं गाव आहे. आ एक नंबर. हे बघ भारी इली. तर मित्रांनो, तुम्हाला जर ह्या समुद्रावर यायचं असेल बीचवरती माडबन, तर तुम्ही राजापूर तालुक्यामध्ये माडबन हा गाव आहे आणि राजापूरपासून तीस किलोमीटर येईल लांब. आणि झांशी गावामध्ये दांडे बीच सुद्धा इथे ज सर्व जवळजवळ आहे आणि समोरच विजयदुर्ग किल्ला आहे. जर तुम्हाला पिकनिकसाठी यायचं असेल तर खूप भारी स्पॉट आहे हा सुद्धा. पण पावसात, जेणेकरून पावसात येऊ नये, कारण पाणी जास्त भरतं इथे. आता इथे सुट्टी चालू आहे आणि खूप एन्जॉय करतात हे बघा. अरे खड्डा आहे रे मध्ये मध्ये, खड्डे आहेत मध्ये मध्ये.
आम्ही आता आलो माधवांच्या बीच वरती आणि आमचं हे लाल बघा, हा आमची मालवण बीच.
<laughs> आणि मित्रांनो, जर आलात तर जास्त आतमध्ये जाऊ नका, कारण पाणी जास्त आहे आतमध्ये आणि लाटा पण जोराजोरात येतात, त्यामुळे आतमध्ये जास्त जायचा प्रयत्न करू नका. हे बघा, जसं जसं पुढे जाल तसं तसं खेचून घेते लाटा, त्यामुळे जास्त आतमध्ये जायचा प्रयत्न करू नका मित्रांनो. हे बघा, भरपूर लोक आलेत पिकनिकसाठी सुद्धा, एन्जॉय करतात. हे शुद्ध पाणी आहे. मुंबईचं कसं एव एवढं शुद्ध पाणी नसतं, पण गावचं पाणी एवढं शुद्ध असतं. हे लागूनच आहेत रत्नागिरी ब्रिज, सगळे जवळजवळच होतं. सुरूची झाडं. आता मित्रांनो दहीहंडी करतायत ते तुम्हाला दाखवतो. बघा किती थर लावतायत ते. <laughs>
आता उभी राहा, उभी राहा.
चढ चढ चढ. अरे. ए. मार. आले आले. मित्रांनो, कोकण म्हणजे स्वर्गच आणि आपण स्वर्गामध्ये आपण आता आहोत कोकणामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यात. आणि आपला रत्नागिरी म्हणजे आपला स्वर्ग आणि आपला अभिमान आहे आपला रत्नागिरीचा. एम एच झिरो आठ रत्नागिरी. ए ओरडा आहे, ओरडा ओरडा. ए ए ओरडा. परत वन फोर. संसार.